बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम व्हाळ. पहा बीड नगर परिषदचा अजबचा गजब कारभार. शहरामधील रस्त्यावर कचरा पडत आहे, पण तिथं कचराकुंडी टाकायला नाही म्हणतात, पण त्याच कचराकुंड्या नगर परिषदमध्ये सडत आहेत, ते आपल्याला पाहावयास मिळत आहेत. उघडा डोळे आणि बघा नीट, हीच ती कचराकुंडी. किती कचराकुंड्या आहेत ते खराब झालेल्या आहेत आणि इथं पडलेल्या आहेत. त्यानंतरही विचार करण्याची गोष्ट आहे की बीड शहरामध्ये एवढे खर्च करून नगर परिषदने घंटागाड्या मागवलेल्या आहेत. ह्या घंटागाड्या जर सुरळीत प्रत्येक वार्डमध्ये गेल्या, रोजची रोज सकाळ संध्याकाळ जर घंटागाडी फिरली तर रस्त्यावर नव्हे तर शहरामध्ये कुठेही कचरा रस्त्यावर पडला दिसणार नाही. पण कारण ह्या घंटागाड्या ज्या आहेत ते फक्त नगर परिषदने शोसाठी आणल्या होत्या की काय, अशी चर्चा जनतेमध्ये चालू आहे. आपण पाहू शकतात ही घंटागाडी आहे नगर परिषदची. स्वच्छ शहर, सुंदर शहर, बीड शहर. ओला कचरा आणि सुका कचरा हे असे दोन्ही साईडनं दोन दोन कप्पे केलेले आहेत, आपण पाहू शकतात. पण याचा वापर कुठेही झालेला दिसत नाही, कारण की ज्यावेळेस गाड्या आणल्या त्याच वेळेस फक्त गाड्या हिंडल्या. त्याच्यानंतर जी गाडी येऊन नगर परिषदमध्ये थांबली त्यानंतर ही अशी सडेपर्यंत एकाच ठिकाणी थांबलेली आहे. पुन्हा नंतर कचरा गाडी घंटा ही कधीही पाहायला मिळाली नाही. याचं कारणच हे आहे की पूर्ण गाड्या नगर परिषदमध्ये पडून आहेत. कोणाचं चाक तुटलेलं आहे, कोणाची बॅटरी गेलेली आहे की डिझेल नाही. हे ओला कचरा, या साईडने ओला कचरा, पलीकडल्या साईडने सुका कचरा, असे हे नुसते नावाला लिहून अशा ह्या नगर परिषदनं गाड्या उभा केलेल्या आहेत. आपण पाहू शकतात या गाड्यांचे नंबर, नगर परिषदेची गाडी याच्या कोणत्या प्रकारे वापरतो, कसा होतो हे त्यांनाच माहिती. आता सध्या एक ट्रॅक्टर फक्त सुभाष रोडने हिंडत हिंड जाता येता पाहायला मिळत आहे. पण त्यानंतर अशा ह्या जी गाड्या लाखो रुपये खर्च करून, कोट्यवधी रुपये खर्चून गाड्या आणलेल्या आहेत, ह्या गाड्या कधी रस्त्यानं किंवा वार्डमध्ये पाहावयास मिळत नाहीत.
यामुळे नगर परिषद शिव नीता अंधारे मॅडम यांनी या गाड्या नेमक्या का उभ्या आहेत आणि कशामुळे आहेत याची चौकशी करून या गाड्या दुरुस्त करून जर बीड शहरामध्ये फिरवल्या तर खरोखरच स्वच्छ शहर आणि सुंदर शहर बीड शहर असं नाव घ्यायला काय हरकत नाही आणि खरंच स्वच्छ होईल. याकरिता नगर परिषदने याची दखल घेऊन तात्काळ वार्डमध्ये, प्रत्येक वार्डमध्ये घंटागाडी चालू करावी.